मनोज जरांगेंसमोर झुकले तरच मराठा आमदारांना पुढे झुकायची वेळ येणार नाही. आता तरी शहाणे व्हा. मराठा कोटीत एक झालाय. तुमची वोट बँक इथेच सेव्ह होईल. शिंदेंनी स्वतःला मराठा मुख्यमंत्री म्हणून जाहीर केलं. त्यांना मराठ्यांची ताकद समजते, पण तुम्हाला नाही. जरांगेंच्या आंदोलनात सहभागी व्हा. मराठा समाजासाठी आणि स्वतःच्या पॉलिटिकल करिअरची सेफ्टी रेटिंग वाढवण्यासाठी हेच आंदोलन महत्त्वाचं ठरेल. नेमकं घडलंय काय? सर्वपक्षीय मराठा आमदारांना दोन हजार चोवीसला पुन्हा विधानसभेत जायचं असेल तर त्यांना आता ही शेवटची संधी आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलन अंतिम टप्प्यात नेऊन ठेवलं. त्यामुळे या आंदोलनाला आपला खारीचा वाटा मराठा आमदारांना द्यावाच लागणार आहे. असे न झाल्यास मराठा समाज हे विसरणार नाही. ज्या ज्या आमदारांनी मनोज जरांगे पाटलांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर एकटं सोडलंय, अशा मराठा आमदारांना पुन्हा विधानसभा गाठणं शक्य होणार नाही हे स्पष्ट आहे. मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करण्यासाठी मुंबईला येण्याची वेळ येणार नाही हे सरकारनं आधीच स्पष्ट केलं, परंतु तसं शेवटपर्यंत झालं नाही. मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणासाठी झुरवत राज्य सरकार मोठी चूक करतंय. आता सगळ्यांना कळून चुकलंय. वीस जानेवारीला जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे कूच केलेलं हे भगवं वादळ आता आरक्षण मिळेपर्यंत शमणार नाही. जरांगे पाटील व त्यांच्यासोबतचे आंदोलक दर दिवशी किमान सत्तर ते शंभर किलोमीटरचा प्रवास करणार आहेत. अशा पद्धतीने अंतरवाली सराटीपासून त्यांनी आपल्या मोर्चाची सुरुवात केली आहे. आंदोलकांना मुक्कामाच्या ठिकाणी स्थानिक स्वयंसेवी संस्था तसेच मराठा संघटना राहण्याची व जेवणाची सोय करणार आहेत. तसेच आंदोलकांनी स्वतः आपल्यासोबत जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे काही साहित्य घेतलेच. यात मुद्दा फक्त इतकाच की ज्या विधानसभा तसेच लोकसभा मतदारसंघातून जरांगे पाटील यांचा मोर्चा जाईल त्या ठिकाणचे मराठा नेते त्या मोर्चात सहभागी होणार की नाही. आता याचं कारण असं आहे की जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची खिंड आतापर्यंत एकटीच लढवली आहे. आमदार बच्चू कडू यांचा सहभाग वगळता इतर कुठल्याही आमदारानं किंवा खासदारानं जरांगे पाटील यांना खंबीर अशी साथ दिली नाही. हेच खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा मराठा नेतृत्व असून सुद्धा त्यांच्या बाबतीत दिसून आलं. परंतु त्यांनी नेहमी जरांगे पाटील यांच्या अडचणीत वाढ करण्याचंच धोरण आतापर्यंत अजित पवारांनी स्वीकारले. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा मराठा आहे. त्यांनी अगोदरच सांगितले की मी मुख्यमंत्री या पदावर आहे, परंतु मी जगजाहीर करतो की मी मराठा आहे आणि मराठा समाजासाठी मी मराठा मुख्यमंत्री सुद्धा. परंतु त्यांच्या भोवती सुद्धा काही चौकटी आहेत. त्या चौकटींच्या बाहेर जाऊन ते काही काम करू शकत नाहीयेत. ते केवळ मराठा आरक्षणाच्या बाबतीत कायदेशीर बाजू तपासून त्या दृष्टीने कार्यवाही करू शकतात. परंतु शिंदेंनीही जरांगे पाटील यांना पाहिजे तसं सपोर्ट अजून केला नाहीये. जरांगे पाटील एकटे खिंड लढवत असताना दुसरीकडे राज्यात जवळपास शंभरहून अधिक मराठा आमदार आहेत, पण त्यापैकी एकही आमदाराने अद्यापपर्यंत जरांगे पाटील यांना पाहिजे तशी खंबीर साथ दिलेली नाहीये.
त्यामुळे आता या अंतिम लढाईत जरी जरांगे पाटलांच्या पाठीशी मराठा आमदार उभे राहिले तरी सुद्धा पुढचे दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला मराठा आमदारांना जनतेपुढे फार झुकायची वेळ येणार नाहीये. फार काही नाही तर किमान जरांगे पाटलांचा मोर्चा ज्या विधानसभा किंवा लोकसभा मतदारसंघातून मार्गक्रमण करेल तिथे तरी मराठा नेते दोन पावले त्यांच्यासोबत जाऊन चालले, आपला पाठिंबा दिला किंवा काही मदत जरी केली, जेवणा खावणाची सुद्धा करू द्या, तरी सुद्धा बराचसा जो आहे तो कल जो आहे तो मराठा आमदारांच्या बाजूने झुकू शकतोय. मराठा नेत्यांनी आता या अंतिम लढाई सुद्धा जर जरांगे पाटील यांना साथ दिली नाही तर हे सगळं मराठा समाज कायम लक्षात ठेवेल. तसंही घोडा मैदान फार दूर नाहीये. याच वर्षी अगोदर लोकसभा व नंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये ज्या ज्या मराठा आमदारांनी जरांगे पाटलांना एकटं सोडलंय किंबहुना जरांगे पाटील हा वैयक्तिक विषय सोडून मराठा आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे, अशा आमदारांना मराठा समाज हा धडा शिकवण्यासाठी आतुर आहेत. ज्यांनी यामध्ये सहभाग घेतला नाहीये अशांना मराठा समाज हा धडा शिकवण्यासाठी आतुर आहे आणि ही नाराजी येत्या विधानसभेच्या मतदानातून मराठा समाज हा दाखवून देईल यात शंका नाही. राज्यात अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, राधाकृष्ण विखे पाटील, नारायण राणे, रामदास कदम, जयंत पाटील असे मोठे मराठा नेते आहेत, परंतु यापैकी एकाही नेत्यानं जरांगे पाटील यांना खंबीर साथ दिली नाहीये. याशिवाय जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या आंदोलनांमध्ये अडचणी वाढल्याच आहेत. त्यामुळे या मोठ्या नेत्यांनाही आता आरक्षणाच्या लढाईत जरांगे पाटलांसोबत उतरावंच लागणार आहे. त्याशिवाय त्यांना पुन्हा विधानसभा गाठणं शक्य होणार नाही हे सुद्धा खरं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.